Meen rashi 15 ते 21 सप्टेंबर 2025 साप्ताहिक राशीफल. Meen rashi सप्टेंबरचा तिसरा आठवडा पितृपक्षापासून सर्व पितृ अमावस्येपर्यंत असेल. या काळात सूर्य, बुध, शुक्र यासारखे प्रमुख ग्रह त्यांची राशी बदलतील, ज्याचा परिणाम देश आणि जगासह 12 राशींच्या जीवनात दिसून येईल. आठवड्याच्या पहिल्या दिवशी म्हणजेच 15 सप्टेंबर रोजी राक्षसांचा गुरु शुक्र सिंह राशीत प्रवेश करेल, जिथे केतू आधी स्थित आहे. त्यामुळे शुक्र आणि केतूची युती होईल. त्याचवेळी त्याच दिवशी ग्रहांचा राजकुमार बुध कन्या राशीत प्रवेश करेल आणि 17 सप्टेंबर रोजी सूर्य देखील या राशीत आहे. त्यामुळे कन्या राशीत बुद्धादित्य योग तयार होईल. याशिवाय मंगळ तूळ राशीत, पापी ग्रह राहू कुंभ राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनी Meen राशीत वक्री स्थितीत असेल. ज्योतिषांच्या मते हा आठवडा Meen राशीच्या लोकांचे भाग्य आणि तसेच धन आणि संपत्ती मिळवण्याची शक्यता घेऊन येत आहे. चला तर मग जाणून घेऊया Meen राशीसाठी हा आठवडा कसा असेल. Meen राशीसाठी आठवड्याची सुरुवात आत्मविश्वासाने होईल. कामाच्या ठिकाणी तुमच्या प्रयत्नांचे कौतुक होईल. व्यावसायिकांना फायदा होईल. कुटुंबात तुम्हाला आनंद आणि पाठिंबा मिळेल. प्रेमसंबंध मजबूत होतील. आर्थिकदृष्ट्या हा स्थिरतेचा काळ आहे. आठवड्याच्या शेवटी काही चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. आरोग्य चांगले राहील. आर्थिक बाबतींमध्ये तुम्हाला आनंददायी परिणाम मिळतील आणि तुम्ही तुमची आर्थिक स्थिती मजबूत करण्यात यशस्वी व्हाल. Meen राशीचे लोक हे स्वभावाने संवेदनशील, दयाळू आणि आध्यात्मिक असतात. ते कल्पनाशील आणि दयाळू असतात, परंतु कधीकधी जास्त भावनिकता आणि अनिर्णय त्यांना मागे ठेवते. गुरु हा ज्ञान, श्रद्धा आणि करुणेचा घटक आहे. गुरु Meen राशीच्या लोकांना अध्यात्म आणि तात्विक दृष्टी देतात. Meen राशीसाठी नक्षत्र सूचित करतात की या आठवड्यात तुम्हाला काही चांगली बातमी मिळाल्याने आनंद होईल. तुम्ही तुमचे काम गांभीर्याने पूर्ण करण्यास तयार असाल. प्रलंबित कामांमध्ये प्रगती होईल. कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर सहकार्य वाढेल, ज्यामुळे समस्या सोडवण्यास मदत होईल. जमीन आणि मालमत्तेशी संबंधित वाद मिळतील, म्हणून तुम्ही सुटकेचा निश्वास सोडाल. हा आठवडा कामगार वर्गासाठी अनुकूल आणि शुभ राहील. कामाच्या ठिकाणी अपेक्षित यश आणि आदर मिळाल्याने तुमचा उत्साह आणि धैर्य वाढत राहील. व्यवसायात अपेक्षित नफा झाल्यामुळे नोकरदार लोकांसाठी उत्पन्नाचे अतिरिक्त स्रोत निर्माण होतील. प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. वैवाहिक जीवनात गोडवा राहील. या आठवड्यात कुटुंबासोबत मनोरंजक वेळ घालवण्याची संधी मिळेल. घराच्या स्वच्छतेकडे आणि सुव्यवस्थेकडेही तुम्ही लक्ष द्याल. या आठवड्यात कर्मचाऱ्यांना त्यांच्या व्यावसायिक कारकिर्दीला अधिक उंचीवर नेण्याची संधी मिळेल. उत्तम संधी तुमच्या दारावर थोटावू शकतात आणि ही संधी एक महत्त्वाचा टप्पा ठरू शकते. तुमचे वैयक्तिक मित्र आणि कुटुंबातील सदस्य तुम्हाला पूर्ण पाठिंबा देतील. तुम्ही खरे रोमॅन्टिक व्यक्ती आहात आणि घनिष्ठ नातेसंबंधांमध्येही तीच आवड निर्माण करा. नियमितपणे चांगले आरोग्य राखण्यासाठी योग्य व्यायाम आणि आहार महत्त्वाचा असेल. Meen rashi या आठवड्यात तुमचा दैनंदिन जीवन प्रेमाने आणि इतरांच्या पाठिंबाने भरून जाईल.
चंद्र आणि गुरु एकत्र येऊन तुम्हाला प्रेमाच्या क्षेत्रात एक नवीन आणि शक्तिशाली दृष्टिकोन देतील. त्यामुळे तुम्हाला हे दाखवून दिले जाईल की जर तुम्ही संतुलन साधण्यावर लक्ष केंद्रित केले नाही तर प्रेम प्रेरणा आणि परिणाम दोन्ही देऊ शकते. सिंह राशीतील चंद्र बुधवार आणि गुरुवारी काही संवेदनशीलता आणि व्यावहारिकता आणेल. प्रेम तुमच्या दैनंदिन क्रियाकलाप आणि तुमच्या सभोवतालच्या लोकांशी संवाद साधण्यासाठी या वेळेचा उपयोग करा. आठवड्याच्या शेवटी तुमच्या नातेसंबंध क्षेत्रात अमावस्या सुरू होत आहे, जी गेल्या काही वर्षांपासून तुमच्या वैयक्तिक वाढीवर भर देते. ही अमावस्या तुम्हाला प्रेमाच्या क्षेत्रात नेगेटिव्ह करत असताना तुमच्या सीमा आणि मर्यादांचा सराव करण्यास मदत करते. Meen rashi या आठवड्यात भावनिक खोली आणि आध्यात्मिक शोध घेण्यास आमंत्रित करते. तुमच्या संवेदनशील स्वभावाचे पोषण करते. चंद्र अंतर्ज्ञानी क्षमता प्रकाशित करतो. वैयक्तिक इच्छा आणि नातेसंबंधांमध्ये खोल अंतर्दृष्टी प्रदान करतो. खोल भावना व्यक्त करण्यासाठी कलात्मक माध्यमे, चित्रकला, संगीत किंवा लेखन स्वीकारा. बुध हा प्रियजनांशी संवाद साधण्यास प्रोत्साहन देतो. समजूतदारपणा आणि भावनिक आधार वाढवतो. रोमॅन्टिक क्षेत्रात शुक्र सखोल जवळीकतेसाठी सौम्य इशारा देतो. हृदयापासून हृदयापर्यंत चर्चांना प्राधान्य द्या. आर्थिकदृष्ट्या तारे सावधगिरी बाळगण्याचा आग्रह करतात. स्थिरता सुनिश्चित करण्यासाठी खात्यांचे पुनरावलोकन करा आणि व्यावहारिकतेच्या बाजूने चुका करा. व्यावसायिकदृष्ट्या दयाळू नेतृत्वावर लक्ष केंद्रित करा, कारण तुमच्या सहानुभूतीपूर्ण दृष्टिकोन प्रशंसा मिळवून देतो. आवश्यक वेळ वाचवून वचनबद्धतेचा अतिरेक टाळा. आरोग्याच्या बाबी मानसिक विश्रांतीवर भर देतात. दैनंदिन दिनचर्येत ध्यान किंवा निसर्गाच्या हालचालींचा समावेश करा. सामाजिक वर्तुळ उन्नती प्रदान करतात, तरीही सोबती हुशारीने निवडा. हा आठवडा तुम्हाला आत्मीय चिंतनाकडे घेऊन जातो. अंतर्गत आणि बाह्य दोन्ही प्रकारे खोल कनेक्शनची संधी देतो. अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवा, कारण स्वर्गीय ऊर्जा तुम्हाला पूर्णतः आणि स्पष्टतेकडे मार्गदर्शन करते. Meen rashi, आगाऊ योजना करणे नेहमीच चांगले. तुम्ही अशा मुक्त उत्साही प्राण्यांपैकी एक आहात ज्यांना क्षणाच्या ऊर्जेशी जोडले आहे. जोडले जाणे आणि गोष्टींना वाहू देणे आवडते. हे तुमच्यासाठी बहुतेक वेळा खूप सुंदरपणे काम करते, परंतु असे काही क्षण असू शकतात जेव्हा तुम्हाला थोडी अधिक रचना आणि ठोस योजना पाळण्याची आवश्यकता असते. तुमच्या आठवड्याच्या भविष्यानुसार तुम्हाला संदेश आहे की तुमच्या आयुष्यात दोन्ही शैलींचा थोडासा समावेश करा. प्रवाहाबरोबर जा, पण तुम्ही कुठे जात आहात हे जाणून घ्या. तुम्हाला जे हवे आहे ते मिळवण्याचे ध्येय ठेवा, जरी ते अनिश्चित असले तरीही. आणि जर गोष्टी यशस्वी झाल्या नाहीत तर तुम्ही काय करण्याची योजना आखत आहात याचा विचार करा. Meen rashi, या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग निळा असेल, शुभ क्रमांक 6 असेल, शुभ दिवस सोमवार असेल. एकंदरीतच पाहता हा आठवडा तुमच्यासाठी उत्तम असेल.